गेल्या चोवीस तासात धाराशिव जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस पडल्याने जिल्ह्यातील मोठी धरणं भरून वाहू लागली आहेत. धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाचं समजलं जाणारं तेरणा धरण या पावसाने ओव्हरफ्लो झालंय. या धरणाचे तेरा ते चौदा दरवाजे उघडले आहेत. धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होतोय. ही परिस्थिती पाहून तेरणा खोऱ्यातील गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. वसई, विरार, मीरा भाईंदर महानगरपालिकांना पाणीपुरवठा करणाऱ्या एम एम आर डी एच्या पाईपलाईनला गळती लागली होती. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या सकवार येथे पाईपलाईनला गळती लागली होती. लाखो लिटर पाणी यामुळे वाया गेलं होतं. महामार्गालगत पन्नास फुटापेक्षाही अधिक उंच पाण्याचे फवारे उडाले आहेत. पालघरच्या सूर्या प्रकल्पाच्या धरणातून पाणी वाहून नेणाऱ्या पाईपलाईनला गळती लागली होती. बुलढाणा जिल्ह्याच्या लोणार तालुक्यातील पारडी येथे बंजारा समाजाचा तीज महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यामध्ये बंजारा समाजातील मुलींचा मोठा सहभाग असतो. बंजारा समाजातील मुली एका टोपलीमध्ये गहू टाकून त्याला सतत सात दिवस बंजारा गीत बोलून पाणी टाकतात. तीज महोत्सव हा बंजारा समाजातील खूप महत्त्वाचा सण मानला जातो. या महोत्सवात प्रामुख्याने मुली सहभागी होतात. धुळे जिल्ह्यात पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावली असून धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात दमदार पाऊस झालाय. दरम्यान शिरपूर तालुक्यातील अनेर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस झाल्याने धरणाचे दहा दरवाजे एक मीटरने उघडण्यात आले आहेत. सद्य स्थितीत अनेर धरणातून पंधरा हजार आठशे ऐंशी क्युसेक विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आलाय. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन धुळे पाटबंधारे विभागाच्या वतीने करण्यात आलंय. मराठवाडा आणि विदर्भाला जोडणारा मार्लेगाव पूल पाण्याखाली गेल्याने नागपूर तुळजापूर मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. प्रशासनाने खबरदारी म्हणून या महामार्गावरील वाहतूक थांबवण्याचा निर्णय घेतलाय. मध्यरात्री कोसळलेल्या पावसामुळे कायधू नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. इरसापूर धरणाचे पाणी अद्याप सोडण्यात आलं नसून ते केव्हाही सोडण्यात येऊ शकतंय. त्यामुळे परिस्थिती अधिक गंभीर निर्माण होऊ शकते. विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमेवर असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात पैनगंगा नदीवरील सहस्त्रकुंड धबधबा प्रवाहित झालाय. गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार कोसळत असलेल्या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. पैनगंगा नदी दुथडी भरून वाहतीये. अशातच विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमेवर असलेल्या नयनरम्य सहस्त्रकुंड धबधबा हा प्रवाहित झालाय. धबधब्याचं मनमोहक नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालंय.
सकाळी वर्धा नदीच्या पात्रात पाण्याची पातळी वाढल्याने इराई नदी दुथडी भरून वाहतीये. अनेक ठिकाणी मार्ग बंद करण्यात आले आहेत. तर शहरातील रहमतनगर भागातील दहा ते बारा घरं पाण्याखाली गेली आहेत. त्यामुळे नागरिकांची चांगलीच वाताहत झाली आहे. बिनबा गेट जवळील ग्रामीण भागात जाणाऱ्या मार्गावरील पुलाजवळ इराई नदीच्या पात्रात पात पाणी पातळीत वाढ झाली आहे. जिल्ह्यातील अनेक मार्ग वाहतुकीसाठी बंद झाले आहेत. तर नागपूर राजुरा हैदराबाद मार्गाचा मोठा पूल पाण्याखाली आल्यानं हा महत्त्वाचा मार्ग देखील बंद झालाय. जिल्हा प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. आदर्श शाळा असलेल्या सडक अर्जुनी तालुक्यातील चिचटोला येथील शाळेवर शिक्षकांअभावी बंद होण्याची वेळ आली आहे. गोंदियाच्या सडक अर्जुनी तालुक्यातील चिचटोला येथील जिल्हा परिषद शाळेला सन दोन हजार सात मध्ये राज्यस्तरीय आदर्श शाळा पुरस्कार आणि दोन दोन हजार तेवीस मध्ये अदानी फाउंडेशनतर्फे सडक अर्जुनी तालुक्यातून प्रथम पुरस्कार मिळाला होता. मात्र या शाळेत आता शिक्षक नसल्याने गावकऱ्यांनी शाळेला कुलूप लावलंय. विद्यार्थी शिक्षकांच्या मागणीसाठी पंचायत समितीच्या समोर ठिय्या आंदोलनाला बसले. संपूर्ण अकोला शहरात हर हर महादेव बम बम भोलेच्या गजरानं दुमदुमून गेलंय. एकोणऐंशी वर्षाची परंपरा असलेली ही यात्रा श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी असते. अकोल्याचं ग्रामदैवत असलेल्या राज राजेश्वराला सतरा किलोमीटरवरील पूर्णा नदीचं पाणी पायी कावडीने आणलं जातं. अलीकडे अनेक महिला कावडी कावडींचाही यात सहभाग होता. हिंगोली जिल्ह्यात कालपासून मुसळधार पाऊस पडत असल्याने नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. अनेक शेतातील पिकांना मोठा फटका बसलाय, तर काही पिकांना या पावसाचा दिलासा देखील मिळालाय. प्रशासनाच्या वतीने रेस्क्यू पद्धतीने नागरिकांना सुरक्षित स्थळी नेण्याचं काम देखील युद्धपातळीवर सुरू आहे. अनेक गावांचा यामुळे संपर्कही तुटलाय. नांदेडमधील गोदावरी नदी दुथडी भरून वाहतीये. विष्णुपुरी धरणाचे दहा दरवाजे उघडण्यात आले आहेत. नदीपात्राच्या पुढील भागात आणि सखल भागातील नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलंय. बळीराजासाठी महत्त्वाचा सण असलेला बैलपोळा सण सर्वत्र साजरा होत असताना शिर्डी साईबाबांच्या समाधी मंदिरात देखील बैलपोळा सण साजरा करण्यात आला. यावेळी श्री साईबाबा समाधी मंदिरात बैलपूजन करण्यात आलंय आणि त्यानंतर श्रींची माध्यान्ह आरती करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार आणि मेहकर तालुक्यात रविवारी सायंकाळपासून मुसळधार पाऊस बरसलाय. या पावसामुळे लोणार तालुक्यातील गांधारी नदीला पूर आलाय. घरी जाणारे अनेक शेतमजूर नदीच्या पलीकडे अडकले होते. मात्र नदीचं पाणी ओसरल्यावर मजूर घरी परतले. तर रविवारी दिवसभर बुलढाणा जिल्ह्यातील अनेक भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात मुसळधार पाऊस बरसला. मुसळधार पावसाने लोणार तालुक्यातील अनेक नदी नाल्यांना पूर आलाय.
नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसाने दाणादाण उडवली आहे. जिल्ह्यातील सर्वच नद्यांना मोठा पूर आलाय. पासदगाव परिसरातून वाहणाऱ्या आसना नदीला मोठा पूर आलाय. संपूर्ण पूल पाण्याखाली गेला असल्याने नांदेड ते हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्याचा आणि नांदेड नांदेड जिल्ह्यातील जवळपास पन्नास ते साठ गावांचा संपर्क तुटलाय. जेजुरीत सोमवती यात्रा आणि श्रावणी शेवटचा सोमवार असल्याने लाखो भाविक दर्शनासाठी दाखल झाले आहेत. येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषात जेजुरीगड अक्षरशः दुमदुमून गेलाय. राज्यभरातून श्री खंडेरायाचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी झाली आहे.